सरपंचाच्या हत्येचे फोटो समोर आले एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला आज एका सोलापूरच्या पालकमंत्र्याचं बातमी आली आहे की महिलेला विवस्त्र फोटो पाठवले मला वाटतं औरंगजेबाची चावलात सत्ता करत आहे की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटायला लागलं आहे आणि असला नालायक भ्रष्ट पालकमंत्री सोलापूरकरांना बिलकुल नको आहे व सोलापूरकर महिलांचं देखील म्हणणं आहे की असल्या पालकमंत्री नको गो बाई आणि भाजपनं जे नैतिकतेचा बुरखा पांघरलेला आहे त्या प बुरक्याचा पालकमंत्र्यांनी थराटरा फाडलेला आहे असं आम्हाला दिसतंय आणि भाजपने आपली स्वतःची नैतिकता तपासून घ्यावी असले मंत्री जर तुम्ही सोलापूरकरांना पाठवत असाल तर असले मंत्री आम्ही कदापि स्वीकारणार नाही आणि सोलापूर हे सिद्धेश्वरांची पवित्रभूमी आहे असल्या पवित्रभूमीत या लिंग काहीही थारा नाही आणि आम्ही सर्व सोलापूरकर या मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्र्या जाऊन पालकमंत्री भाजपचा जाहीर निषेध करतो गोरे न्यायालयात माफी मागितलेल्या गोऱ्याने न्यायालयात माफी मागितल्यानंतरसुद्धा त्यांनी त्या ते महिलेला त्रास दिलेला आहे आणि ती महिला आता राजभवनपासी उपोषणाला बसणार आहे हंबीरराव मोहिते जे स्वराज्यासाठी लढले रक्त सांडलं त्यांच्या घराण्यातल्या महिलेला हा माणूस त्रास देतो आहे हा कसला पालकमंत्री हा तर लपडेबाज मंत्री आमच्या दृष्टीने